नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण 2013 मध्ये जे एक्झामिनेशन झाले होत्या, दोन एक्झामिनेशन झाल्या होत्या एका वर्षामध्ये, त्या दोन्ही एक्झामिनेशनचे प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. कम्युनिकेशन या युनिटवरचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत, जे प्रश्न तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी खूप मदत करणार आहेत, कारण यातून आपण कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत आणि याच क्वेश्चन्समुळे आपल्याला कळणार आहे की एक्झामिनेशनमध्ये कसे पॅटर्नमध्ये प्रश्न विचारतात, एक्झामिनरचं मेंटॅलिटी कशी आहे आणि कुठल्या लेवलपर्यंत तो प्रश्न विचारू शकतो, है ना. या सर्व गोष्टींचं एक ज्ञान आपल्याला येईल आणि आपल्याला रिव्हिजनसाठी खूप जास्त मदत होईल. ठीक आहे, त्यासोबत आणखीन एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगू इच्छितो. तुमच्या बेस्ट रिव्हिजनसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत टेस्ट सिरीज, जे की पूर्ण पेपर 1 वरती असणार आहे. पेपर 1 मधील 10 चे 10 युनिट यामधून कव्हर होतील. युनिट वाईज टेस्ट सुद्धा असणार आहेत आणि full syllabus टेस्ट सुद्धा असणार आहेत, जेणेकरून तुमचं पूर्ण प्रिपरेशन या उरलेल्या दिवसामध्ये होऊन जाईल. एक्झामिनेशनच्या आदल्या दिवसापर्यंत ही टेस्ट सिरीज चालणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचं रोज रोज रिव्हिजन होऊन जाईल आणि तुमचं प्रिपरेशन आणखी स्ट्रॉंग होईल. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि टेस्ट सिरीज जॉईन करा, राईट. तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमचं कन्सेप्ट जे आहे ते आणखीन चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग होतील. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकता किंवा फुल कोर्स जॉईन करा, ज्यामध्ये टेस्ट सिरीज सोबत तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील, मॉक टेस्ट सुद्धा मिळतील, MCQs, PYQs, live sessions, recorded sessions तुम्हाला मिळतील आणि साप्ताहिक चाचणीसोबत 2000 पेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर आजच जॉईन करा मित्रांनो. ग्लोबल ऑनलाईन ॲप थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, जे जॉईन कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. आणि आणखीन एक गोष्ट, पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. आज जॉईन करा, तुम्हाला पेपर 2 चे रेकॉर्डेड सेशन सर्व मिळतील, ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, एक्झामिनेशन पर्यंत तुमचा पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही गोष्टी कंप्लीट होतील. ठीक आहे, तर आजच जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन जे आहे ते आणखीन स्ट्रॉंग करा. बघा, ऍप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र SET. ठीक आहे, महाराष्ट्र SET सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र SET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. तर 2013 मधला हा प्रश्न आहे कम्युनिकेशन वरती. खालीलपैकी संज्ञापनाच्या कोणत्या प्रकारात प्रेषक व ग्राहक फारच क्वचित एकाच स्थळ काळात एकमेकासोबत असतात आणि एकमेकासोबतच संदेशाची देवाणघेवाण लक्षणीयरित्या करीत असतात? ठीक आहे. In which of the following types of communication the sender and receiver very rarely share the same time and space continuum and interact in a considerable way? हे कुठल्या प्रकारचं कम्युनिकेशन आहे, कुठल्या टाईपचं कम्युनिकेशन आहे? ठीक आहे, इंटरपर्सनल आहे, ग्रुप कम्युनिकेशन आहे, मास कम्युनिकेशन आहे की व्हर्बल कम्युनिकेशन आहे? तर याचं राईट आन्सर आहे ते आहे मास कम्युनिकेशन. ठीक आहे, कारण यामध्ये सेंडर आणि रिसिव्हर खूप रेअरली एकाच वेळेला एकमेकासमोर येऊन इंटरॅक्ट करत आहेत, है ना. रेअरली म्हणजे जवळपास नाहीच्या संबंधातच आहे, तर त्यामुळे मास कम्युनिकेशन याचा उत्तर करेक्ट असणार आहे. आपण सर्वसाधारणपणे आणि नकळत सशब्द संदेशापेक्षा शब्दविरहित संदेशावर जास्त विश्वास ठेवतो, कारण we generally and unknowingly tend to believe non-verbal clues more than verbal clues of a person because सशब्द संदेश समजायला सर्वसाधारणपणे कठीण असतात की शब्दविरहित संदेश सशब्द संदेशापेक्षा अधिक स्वयंस्फूर्त असतात, म्हणजे non verbal clues are more involuntary than verbal, की सशब्द संदेश फार संस्कृती सापेक्ष असतात, की शब्दविरहित संदेशावर फार चांगले नियंत्रण ठेवता येईल, है ना. राईट आन्सर आहे ऑप्शन बी, शब्दविरहित संदेश सशब्द संदेशापेक्षा अधिक स्वयंस्फूर्त असतात. नॉन व्हर्बल क्लूज जे आहेत मोर इनव्हॉलंटरी असतात व्हर्बल पेक्षा, राईट. पुढचा प्रश्न, which of the following are example of non verbal communication? खालीलपैकी कोणत्या गोष्टी निशब्द संज्ञापनाची उदाहरणं आहेत? ग्रंट, हुकार, इमोटिकॉन, लेटर म्हणजे पत्र की साइन. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत only 1 and 2 correct, only 2 and 4 correct, only 2, 3 and 4 correct की only 1, 2 and 4 correct. ठीक आहे, याचा राईट आन्सर आहे option D, 1, 2 and 4 only.
Which year mark the arrival of private satellite television channels in India? भारतात खाजगी मालकीच्या उपग्रह दूरचित्रवाहिन्या कोणत्या वर्षी दिसू लागल्या? 1982, 85, 91 की 95? तर राईट आन्सर आहे 1991. 91 मध्ये जे आहे हे सॅटेलाइट थ्रू है ना, private satellite through television channel जे आहे ते आपल्याला दिसू लागले. आता हा 2013 मध्ये जी दुसरी एक्झामिनेशन झाली होती त्यामधले प्रश्न बघणार आहोत आपण. The effectiveness of communication is usually decided on the basis of. संज्ञापनाची परिणामकारकता सर्वसाधारणपणे कशाच्या आधारे ठरवली जाते? प्रतिसादाचा दर्जा, प्रेषकाचे हेतू आणि निकष, माध्यमाचा सुयोग्य वापर की संदेशाचा सोपेपणा, है ना. तर यामध्ये प्रेषकाचे हेतू आणि निकष यावरून कळतं आपल्याला की इफेक्टिव्ह कम्युनिकेशन जे आहे ते त्याचं बेसिस जे आहे ते सेंडरचं इंटेन्शन आणि क्रायटेरिया आहे. ठीक आहे, तेव्हाच आपण सांगू शकतो की हे काय आहे, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन आहे. पुढे स्वसंवाद, संवाद, गट संज्ञापन आणि जनसंज्ञापन हे संज्ञापनाचे प्रकार कोणत्या निकषावर बेतलेले आहेत? मीडियम युज्ड फॉर कम्युनिकेशन म्हणजे संज्ञापनासाठी वापरलेले माध्यम की सहभागी घटकामधील संदेशाचे स्वरूप म्हणजेच form of message exchange between the participants, की C number of participants in communication म्हणजे संज्ञापनामध्ये सहभागी झालेल्या व्यक्तींची संख्या, की डी संज्ञापनाचा सामाजिक संदर्भ.
राईट? त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, संज्ञापनामध्ये सहभागी झालेल्या व्यक्तींची संख्या जी आहे याच्यावरून आपण ठरवतो की हे इंटरपर्सनल आहे, इंट्रापर्सनल आहे, ग्रुप आहे की मास कम्युनिकेशन आहे, राईट? ते कशावर डिपेंड आहे, किती लोक त्या कम्युनिकेशन मध्ये आहेत त्यावर. पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? बरोबर, television TRP, newspaper RAM, website hits की film box office. Incorrect pair सांगायचं. इनकरेक्ट पेअर कुठला याच्यामध्ये? न्यूजपेपर आणि रॅम. ठीक आहे, हे चुकीचं आहे. न्यूजपेपर आणि रॅमचा काहीही एक संबंध नाही. ठीक आहे. पुढीलपैकी कोणत्या संज्ञापन प्रकारात प्रतिसाद किंवा प्रत्याभरण तुलनेने संथ, कमकुवत आणि अप्रत्यक्ष पद्धतीने येतो? दोन व्यक्तीमधील संवाद, गट संज्ञापन, जनसंज्ञापन की निशब्द संज्ञापन? कुठला आहे? Mass communication. संज्ञापन म्हणजे इथं कम्युनिकेशन आलेलं आहे. संप्रेषण म्हणा, संज्ञापन म्हणा, ठीक आहे, कम्युनिकेशनचा अर्थ सेम आहे. ठीक आहे, तर मास कम्युनिकेशन त्याला म्हटलं जातं. Correct, choose the correct match. Psychological barrier, symbol, cultural barriers, selective listening, technological barrier, voice disruption. ठीक आहे, आपल्याला या ऑप्शन्स पैकी सांगायचं आहे कुठलं बरोबर आहे. तर यामध्ये ऑप्शन सी बरोबर आहे, म्हणजेच फक्त तिसरी जी जोडी आहे ती बरोबर आहे, टेक्नॉलॉजिकल बॅरियर, व्हॉइस डिसरप्शन. ठीक आहे. When the teacher uses a video clipper, sound clip or PowerPoint presentation in classroom teaching, the communication can be best described as. जेव्हा शिक्षक वर्गामध्ये दृकश्राव्य, ध्वनिफीत आणि पॉवर पॉइंट सादरीकरण वापरतात तेव्हा त्या संज्ञापनाचे म्हणजे संप्रेषणाचे सर्वाधिक यथार्थ वर्णन पुढीलपैकी कशाने करता येईल, है ना? Mass communication, technological communication, visual communication की मेडिएटेड ग्रुप कम्युनिकेशन, है ना? तर याचा राईट आन्सर आहे मेडिएटेड ग्रुप कम्युनिकेशन. कारण शिक्षक काय करतो आहे, video clipper, sound clip, PowerPoint presentation use करत आहे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, राईट? मग हा जो कम्युनिकेशन आहे तो कुठला कम्युनिकेशन असणार आहे? Mediated group communication. Group communication तर आहेच, परंतु यामध्ये कशाचा तरी वापर केलेला आहे, है ना? टीचिंग टूल्सचा वापर केलेला आहे जेणेकरून हे कम्युनिकेशन होत आहे विद्यार्थी शिक्षक मध्ये, राईट? <clears throat>